नमस्कार प्रसाद दादा. नमस्कार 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 साहेब मॅडम.
नमस्कार.
ओळखलं का मला? मी तोच आहे.
गुरुजी.
हा नाही गुरुजी नाही ना हो मी श्याम सुंदर. काय पोशाख बदलतात माझे, पण व्हेरिएशनचा पत्ता नाही ना हो, पत्ताच नाही व्हेरिएशनचा. पण थोडस टेन्शन आलंय बॉ इन्स्पेक्टर झाल्यानंतर. काय आहे, आमच्या पोलीस स्टेशनच्या मागे आहे ना जॉगिंग गार्डन आहे, तिथे आहे ना चेन स्नॅचिंग झाली. पण दोन धल्ले आहेत ना, म्हणजे दोन म्हातारे, ते या घटनेचे I witness आहेत, ते इथे येणार आहेत बा. ओ कॉन्स्टेबल दत्तू, अरे आता ये रे, अरे उन्हात का रे त्या धल्ला, अरे येणार आहे, आठे येणार आहे.
हो, काय?
काय ज्या धल्ल्यांना बोलव लवकर, माले शिकाडे राय ना तो.
ए अरे ए,
अरे माझ्या अरे वाचाडे अरे माझा अरे नाही रे माझा अरे
माझा धोतर आहे, माझा धोतर आहे, तर माझा धोतर आहे, माझा धोतर, माझा धोतर आहे, माझा धोतर,
अरे नाही रे अरे नाही अरे थांब जरा, सोड माझं धोतर.
माझा धोतर आहे.
मला सांग, तुझ्या धोत्राला नाडी आहे?
नाडी नाही बा.
माझ्या धोत्राला नाडी आहे. हे बघ
ओ ओ ओ आजोबा आजोबा आजोबा, तुम्ही लेंगे घातलेत ना हो?
नाही झालं.
हा धोतर कुठे म्हणताय हो? काष्टा आहे का त्याला? बघा बरं, काष्टा आहे का?
आता कुठे कष्ट होत आहेत रे, आता नाही का?
काष्टा काष्टा.
हा हा कास्ता धोत्राला ना ते मारायचा आणि काढायचा जाम कष्ट रे, आणि इकडे कमरेला पण कष्ट आहे, त्याच्यामुळे कास्ता नाही रे.
हा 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 हा, हो का? असं असं नाही का?
हा नाडी कशी अशी वडली की भयंकर खाली.
असं काही करू नका इथे, नाही तर इथेच आहे ना वर झगान खाल नका, असं होऊन जाईल.
नाही, आणि नाडी कशी आतमध्ये टाकली ना की मला हळूहळू
नका ना फालतू.
म्हणून मी परमनंट असं इलास्टिकच लावून घेतलंय माझ्या लेंग्याला.
हो का? फालतूपणा नका करू.
बरं ते झालं, चला जेवण वाढा, जेवण जेवण.
अरे पहिले जेवायच्या नंतर बघू. ए शिपाय नाचणार पचकन बोल.
शिपोय
हा तमाशातला तू शिपाय आहे ना रे. अरे नाचणार बोल ना,
असं का? वय झालंय तुमच्या दल्ल्यांनो, नाही तर तुम्हाला असा शपलावून काढला असता ना. तमाशातला वाटतो का मी? तुला काय झालं रे दाताडीच कायला?
अहो ते माझ्यामुळे असं बोलतायत.
म्हणजे?
अहो ते यायला तयार नव्हते, इथं काही जेवायला का म्हणले.
हा. मग
हे आजोबा तर एवढा लांब कोण जेवायला येणार, मग
हा हा
नाचणारी पण पाहिजे ना.
असं का?
मग त्यांना म्हटलं की इथं नाचणारी पण आहे आणि जेवण पण आहे, चला.
हो का? अरे तुम्ही बाय ना 150 आणा, आता कोण नाचेल यांच्यासाठी?
इथे बाजूला आपल्या बार डान्स आहे ना, तिथून घेऊन येऊ 4-5.
अरे विचारतो कशाला, पटकन 4-5 घेऊन
हा
घेऊन ये, जा.
ये.
आणि मला आहे ना, मला हे 100 रुपयाचे 10-10चे सुट्टे द्यायचे, असे धरून असे चन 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 उडवेल ना. आ छन पकैया छन पकैया छन के ऊपर ठंडे गुत्तपट
काय कर रहा है ना तो? काय डान्स मी दाखवणार नाही इथे आम्ही तुम्हाला.
हा
इथे तुम्ही आहे ना I witness म्हणून आलेले.
काय फोन काय आईवरनं कुणाच्या आईवरनं शिव्या घालायचं ना, फोन टाकेल.
ओ ओ ओ ओ ओ आजोबा, हात लावायचं काम नाही. हा गोच्च बटा, तुमच्या बोंबीच्या खाली बुक्का मारी नाही तर.
आईवरनं शिव्या कशाला जातो?
हा विटनेस विटनेस म्हणून बोलवलोय ना हो तुम्हाला इथे.
हा हा विकनेस आहे थोडासा मला.
हा अहो नाही ना हो.
ए, हा डॉक्टर आहे, पण मग याचे पांढरे कपडे कुठे गेले? मला हे खाकी दिसतात. माझे ना आयसाईटचा थोडासा प्रॉब्लेम वाढतच चाललाय.
नाही नाही, अरे पांढऱ्या, तो डॉक्टरच आहे. मी काय म्हणतो, तुम्ही आधी त्या खाकी पाकिटांमधून गोळ्या द्यायचा, अख्खा खाकी ड्रेस तुम्ही आज घातलाय.
मी डॉक्टर नाही आहे, मी पोलीस इन्स्पेक्टर आहे ना हो.
अरे मग माझ्या विकनेसच काय करायचं तुम्हाला?
विटनेस साक्षीदार.
हा.
आता कुठला सेक्सी, तरुणपणी जाम सेक्सी. आता नाही, आता काय नाही.
अरे कुठून धरून आणले रे हे धल्ले? आता यांच्या समोर का तोंड जोडून घेऊ का रे मी? मी बोलतो काय हे समजतात काय रे?
अहो साहेब, तुम्हाला जरा सांगायला विसरलो, यांना जरा कमी ऐकायला येतं आणि त्यांना जरा कमी दिसतं, पण दोघांचं चरबी लय.
हा काय बर असं का? गैरी चरबी से बाप मामा भलता भारी से बाप. गोचपट फालतूपणा लावला तो बाजार आहे का इथे?
हा हा
पोलीस स्टेशनशी आहे, तुम्हाला धल्ला ना घरनेशे. अरे गुन्हा घडलाय तिथे ते सांगा ना रे.
हा.
बहुतेक ना ते बरखा भाभी बद्दल बोलत असतील. हा बरखा.
हा हा हा, बरखा भाभी, बरखा भाभी, आता आले बॉ तुम्ही मुद्द्यावर.
हा हा
सांगा पटापट सांगा,
आता सांगा कशाला, बरका भाभीचा आम्ही करूनच दाखवतो.
करून दाखवता.
हा करून. हा हा हा
प्याडे प्याडे, ते बरका भाभी सारखं जरा चालून दाखव रे.
हा हा हा
आम्ही धरू जरा. हो हो हो. अरे चाल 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 चाल, अशी चालते का बरका भाभी?
नाही नाही ना
अरे ही बरखा नाही, ही सुरका भाभी वाट. ए मी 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 चालून दाखवतो.
हा
ए,
काय झालं?
हे बरखा भाभी नाही, हा बरखा फणस चालतोय असं वाटतंय. अशी नाही, मी चालतो ते बरोबर आहे.
अरे
अरे गुपचूप बटा रे, गुपचूप बटणार रे भाऊ.
थांबा ना, म्हणजे हे असे खूपच.
काय भाभ्या व्हायची हाऊस आहे का तुम्हाला? काय भाभी महोत्सव भरवायचा आहे का इथे? हा, ना तर. आणि तुम्ही दोन्हीच्या दोन्ही जर भाभ्या झाले तर मला स्टोरी कोण तुमच्या सासूच्या धल्ला सांगणार आहे का?
नाही नाही, काम करूया, तुम्ही आहे ना बरखा भाभी व्हा, बरखा भाभी तुम्ही आणि जरा चालून दाखवा.
नाही नाही, तुमच्या काय डोकं ठिकाणावर आहे का नाही हो?
अरे केस सॉल्व कशी हो ना, तुम्ही झाल्याशिवाय आम्हाला पुढचं
नाही ना,
हा, अहो तुम्हाला सांगतो, असे साबी नाही माहिती देणारे विटनेस सापडणार नाहीत तुम्हाला. थोड्या वेळापुरते स्टोरी संपली की मग तुम्ही नॉर्मल यात्रा करून दाखवा.
साहेब हा हो
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा
हे सॉल्व करण्यासाठी काय काय करावं लागतं ते बाय ना.
जास्त बोलू नका, करा.
हा हा
हा,
हा, मस्त मस्त मस्त. हा हा
अरे तू काय मस्त म्हणी राहणार आहे, बाहेर बॉम्बट्या मारू नको. हा, तो करून दाखवतो परत.
नाही नाही
हा
हा बघ बघ.
नाही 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 मजा नाही, नाही.
नाही
नाही नाही नाही,
अरे असे असते काय असे बरखा भाभी? अरे ते बरखा नाही सुरप नका वाटतं चालताना.
हा
आणि जर तुम्ही जर बरखा भाभी झालात ना तर मग आम्हाला उड्या माराव्या लागतील.
कशाला?
म्हणजे बोलताना तुमची हाईट जरा जास्त आहे ना, असे उड्या माराव्या लागतील आम्हाला.
हा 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 हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ए हवाईदार हवाईदार, तू हो, तू हो बरखा भाभी, ये एकदम लेवल.
हा हे आपल्या लेवलची आहे.
हा हा ठेव, हा ठेव, तू बरखा भाभी हो.
ते ठेव तिकडे, ते साचून तिकडे.
हा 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 दाखव, चाल दोन मामा.
चालून दाखवू.
अरे वा, एकदम
ला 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 ला
आहा आहा एकदम मस्त.
मस्त. अरे काय एकदम छान छान, मस्त मस्त.
हा हा, तर तू बरखा भाभी
हा हा हा
हा,
आणि तुम्ही साहेब गुंड.
हा नाही नाही,
अरे मी पोलीस इन्स्पेक्टर आहे ना मी.
अरे थोड्या वेळासाठी हो, थोड्या वेळासाठी तुम्ही गुंड.
अहो केस सॉल्व करायची.
तुम्ही बरखा भाभी तिकडे जा तुम्ही, हा तुम्ही इकडे गुंड.
इकडे या.
हा हा,
आणि बरखा भाभी तिकडनं अशी चालत येईल आणि मग तुम्ही तिला करून छेडायचं.
बरं बरं.
कसं छेडाल? हा असं, हा चला, हा चला, ऍक्शन.
हा हा
हा
ला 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 ला.
ए चमक छल्लो देती के मेकू मक्कू.
अय्या किती गोड.
ए ए ए ए गोडवाला, हा काय म्हणजे बरखा बाबीला त्या गुंडाने छेडलं आणि तुम्ही त्याला मारायच्या ऐवजी बरखा बाबीला का बरं पकडताय रे?
नाही नाही नाही, सगळ्यात आधी मी त्या गुंडाला मारायला आलो.
मारलं का? हा, काय झालं सांगा.
तू जरा खाली होशील का?
अरे देवा, हो म्हणा बापरे. आणि मग तुम्ही आजोबा तुम्ही काय करत होते तेव्हा?
मी बरखा भाभीचं प्रोटेक्शन करत होतो, तिला असं धरून ठेवलं होतं मी असं.
हो का?
हा
मग हे मला आवडलं नाही, म्हणजे मी गुंडाला मारलं आणि हा बरखा बाबीला पकडतो, मग मी पण जाऊन तिला पकडलं.
बर बर. हा, मग आजोबा तुम्ही काय करत होते?
मग मी तेव्हा गुंडाला मारत होतो, तुम्ही तेव्हा खाली वाका झाला.
हा हा, ना अरे काय मर ना तरी मला. आणि आजोबा मग तेव्हा तुम्ही काय करत होते?
तेव्हा मी बरखा भाभीला मेंढा करून दाखवत होतो.
मेंढा?
हा, म्हणजे
मेंढा काहीतरी वेगळाच झाला भो, काहीतरी बदल झाला त्याच्यात.
आता म्हातारा झालाय मेंढा, एवढंच करू शकतो.
हा हो मग
मग यांचा मेंढा काय आवडला नाही बरका भाभीला, तर त्यांनी बघितलं मी गुंडाला मारतोय म्हणलं, तर नंतर बर्फा भाभीवर माझं इम्प्रेशन पडलं.
बर बर. हा हो का?
इम्प्रेशन पडलं आणि मग काय झालं, बरखा भाभी माझ्याकडे प्रेमाने बघायला लागली.
आणि मग तिच्या लक्षात आलं की सगळ्यात पहिलं गुंडाला कुणी मारले, मग ती माझ्याकडे प्रेमाने बघायला.
बर बर बर.
नाही, पण तिच्या नंतर लक्षात आलं की म्हणजे जास्त कोणी मारलं तर मी मारलं, म्हणून मग ती माझ्याकडे प्रेमाने बघायला लागली,
हं बर.
अरे नाही रे, ती माझ्याकडे प्रेमाने बघ, अरे माझ्याकडे प्रेम, अरे माझ्याकडे
माझ्याकडे बघायला लागले. अरे माझ्याकडे बघायला, अरे माझ्या
अरे गपचा पट. अरे
दमले.
अरे काय चालू आहे रे तुमच्या फालतूपणा? मला वाटलं कधीतरी मुद्द्यावर याल म्हणून मी काय मध्ये बोललो नाही. अरे चेन कधी चोरली?
कसली चेन?
चेन कसली चेन?
अरे गार्डन मध्ये चेन स्नॅचिंग झाली ना.
अहो पण गार्डन मध्ये ट्रेन आलीच नाही, चेन कधी खेचला?
अरे ओ बैर्या, ट्रेन नाही ना रे, चेन चेन गाड्यातली चेन ना रे.
नाही नाही, असं काही झालंच नाही तिकडे.
या दल्ल्यांना काहीच माहिती नाही. हाकल यांना इथून, निघा इथून.
झालं, हा धन्यवाद.
दलिंदर कथाना माहित नाही काही नाही, ही जातच आठे. अरे निघ ना, काय देखी राय ना.
तुम्हाला काय माहित नाही, उगाच आम्हाला
हा ना,
अरे
बोलवत
निघ रे
गार्डन पण बंद
माहित नाही आम्हाला,
फालतू कथा ना.
झाले आता काय करा?
आम्हाला.
अरे
साहेब साहेब एक मिनिट एक मिनिट,
अरे तू सराड उभा राय ना, नीट आहे, असं काय करतो रे?
ग्राउंडचं CCTV footage आलंय, हे घ्या.
कशाचा ग्राउंडच?
हा
अरे तो जॉगिंग पार्क आहे ना रे. अरे त्याने बाय ना. अरे त्या दल्ल्यांना बोलव पटकन, लवकर बोलव त्यांना, धरून आण त्यांना.
ए इकडे इकडे.
अरे हे माझ्या धोतर आहे. अरे वाछडे माझं धोतर सोड.
माझा धोतर आहे, माझा धोतर आहे, अरे माझा धोतर
अरे नाही रे, हे माझं धोतर आहे. अरे नाही वाछडे, हे माझं धोतर आहे.
अ, अरे ते धोतरच्याच किट चालू आहे ना, आता परत कुठून धोतर आणता?
होय का? आम्हाला वाटलं नवीन सुरू झालं.
बरं ते नाडीचे
नाडीच आवडायची आहे तुमची. सीसीटीव्ही बघितली मी. त्या बेंचवर बटेल होते तुम्ही, त्या चोराशी काय गप्पा मारत होते?
आम्ही नाही
हा हे बघा, तुम्ही दोघं बटेले आठे.
अरे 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 स्क्रीनवर तू माझ्यापेक्षा म्हातारा वाटतोयस रे.
अरे ते
तुमच्या मेकअप दाखवायला नाही आणलंय तुम्हाला इथे. हा
सॉरी सॉरी. अरे काय बरखा भाभीची टिकली राहिली, एक मिनिट इथे टिकली.
अहो ती टिकली नाही हो ना, सीसीटीव्हीचा रेकॉर्डिंग लाईट येतो, टिकली म्हणे.
म्हटलं द्यायला काय
<laughs> ते बघा, ते बघा, ते बघा, तो संशयित आहे भामटा, तो तुमच्याशी बोलून राहिला.
हा हा, तो भला माणूस आम्हाला बोलला की बाबा त्या बाईला जरा चक्कर येते तर तुम्ही तिला धरा म्हणून.
हा, तप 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 म्हणून आता तुम्ही तिला घेरले घेरलं घेरलं.
हा हा हा, धरलं तिला चक्कर. हा हा हा
आणि आता काय दाखवताय तुम्ही तिला?
नाही, तो बोलला अरे तो बघ तिकडे पोपट आहे, आम्ही
हा,
तो बोलला का?
तिकडे बघितलं आहे.
तर तिकडे पोपटच नव्हता, कावळा होता तिकडे, माहित आहे?
अरे त्याने तुमचा पोपट केला ना, चेन घेऊन पडाला ना तो.
नाही नाही, तो भला माणूस काय बोलला, मी डॉक्टरला घेऊन येतो तोपर्यंत त्यांना धरून ठेवा, चक्कर येत होती ना त्यांना.
काय? अरे पण ती बाई ती कोकावून राहिली ना रे, ती चोर चोर ओरडून राहिली वाटतंय ना रे.
चोर चोर बोले,
सोड
हा
आम्हाला वाटलं सोड सोड, म्हणून आम्ही तिला सोडलंच नाही.
सोड सोड सोडलंच नाही तो. हा,
तुम्ही बाय ना असा कसा येडा शेतस रे. हा असा तू तर मग कसा ले अशी मदत करायला जास, बेंचवर बसायचं ना रे गुपचूप.
चुकल.
तुम्ही आहे ना मदत केली आहे त्या चोराला.
हो हो.
नाही
हे जर फुटेज मी कोर्टात दाखवलं ना, तुम्ही पण अटक बुवा जेलमध्ये.
नाही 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 नाही, कोणाला दाखवू नका. चल रे पटकन.
ए थांबा इथे, कुठे चालले तुम्ही? हा जेलमध्ये जावं लागेल तुम्हाला आता. अरे ते बरखा बाबीची जी स्टोरी तुम्ही मला सांगितली ती काय होती रे? काय काय जिबा काढताय रे? हा काय जिबा काढताय?
ऍक्च्युली काय झालं, आम्हाला काय वाटलं म्हणजे अबला नारीला तुम्ही मदत केली म्हणून आम्हाला शौर्य पदक बिदक द्याल म्हणून आपलं इमेजिन
कुत्रास लागत जिबा काढ ना त्या. हा असं का? हो का?
आमचीच एक इमॅजिनेशनची
केलं.
इमॅजिन केलं का तुम्ही?
स्टोरी.
आता फक्त इमेजिनच आहे ना.
आ आता लॉकअप मध्ये इमॅजिन करा तुम्ही स्वतःला.
नाचणारी नेणार आहे तिकडे.
नाचणार का? नाही, आता तुम्ही नाचा पट्ट्याच्या तालावर.
अरे नाही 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 नाही
चला चला माझ्या शेपाली काढतो, चला.
बरं मागं तिकडे बेंच आहे का? म्हणजे मला ऐक, अरे अरे.
नाही, नाही, आम्ही परत नाही जाणार.
असा कसं नाही जाणार?
गावड्या.
मदत करता का?
अरे.